श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतःच आपल्या भक्तांना आधार देतात आणि स्वामींचे हे वचन भक्तांना आजही जगण्यासाठी बळ देते. अशक्य असले तरी स्वामी ते शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. मनात सतत वाईट नकारात्मक विचार येत असतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. आज भगवंत स्वतः भक्ताच्या भेटीला आले आहेत. स्वामींचे रूप आज भगवंताचे रूप दिसत आहे. जो कोणी भक्त स्वामी भगवंताची मूर्ती पाहून इच्छिता, भगवंताची प्रतिमा पाहू इच्छिता, त्यांची इच्छा या संदेशाद्वारे पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः स्वामी रूपात, भगवंत रूपात तुमच्यापुढे प्रकट आहेत. तुम्ही मनातील इच्छा सांगा, ते सर्व काही भगवंत पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ दिवस आहे. अत्यंत पुण्य प्राप्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, देवाची प्रार्थना करता, तेव्हा देव त्याचे आशीर्वाद, त्याचे दिव्य स्वरूप तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शवतात. याचा अनुभव तुम्ही या संदेश ऐकताना घेणार आहात. तेव्हा हा संदेश देवाची आज्ञा मानून शेवटपर्यंत जो कोणी भक्त ऐकेल त्याला भगवंत ऐश्वर्य, सुख, संपदा, आरोग्य, आनंद आणि काळजीमुक्त करतील, यात काही संदेह नाही. जेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकाल तेव्हा तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, ज्यांनी कोणी ते माप आमाप केलं आहे त्यांच्या जीवनातून ते कष्ट, ते दुःख आणि त्या यातना संपवणारे आशीर्वाद या संदेशात आहेत. तुमचे कर्ज, खूप काही त्रास संपणारे आशीर्वाद यात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. देव म्हणतात, खूप काही काळापासून तुझा निचरा होत आहे. त्या वाईट गोष्टी तुझा मित्र करत आहे. तुझ्यातून सकारात्मक ऊर्जा काढून ती नकारात्मक विचार देण्यात येत आहेत, त्यामुळे तुझा निचरा होत आहे. पण आता तुझी चिंता दूर करणारा हा संदेश तू ऐकत आहेस. बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत आहेस त्या क्षणापासून तुझ्या जीवनातून त्या नकारात्मक ऊर्जा कायमच तुझ्यातून दूर निघून जातील. तुझ्या मागचे ते कष्ट आणि ती पनोती कायमची निघून जाणार आहे.
विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. तुझी भीती विश्वासाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन आयुष्यात तुझ्याच जीवनातील सुखद परिवर्तन घडणार आहे, ज्याची तू कधीही अपेक्षा देखील केली नव्हतीस. तेव्हा संदेश तुझे जीवन उज्ज्वल व्हावे, तुझे भविष्य खूप काही योग्य व्हावे यासाठी देव कार्य करत आहे. माझी ऊर्जा तुला सतत प्राप्त होऊन तुझे जीवन समृद्ध बनेल. पुढील आठवड्यात आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा. काम नाही अशा गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतील, ज्या तुमच्या जीवनासाठी सकारात्मक परिवर्तन करणार आहेत. तुम्ही जर होय म्हणून टाईप केले तर तुमचे आशीर्वाद प्राप्त करा. जर तुम्ही देवावर आणि देवाच्या देवशक्तीवर, भगवंतावर विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासोबत नक्कीच चमत्कार घडणार आहे. तुम्ही फक्त काळजीमुक्त राहा. देवाचे संदेश हे त्याच्यापर्यंतच पोहोचतात. देव त्यांना ते देतात, त्यांना त्याची आवश्यकता आणि त्याचे महत्त्व कळते. जर तुम्हीही स्वामींची आणि भगवंताचे हे संदेश मनपूर्वक स्वीकार केले तर काही काळातच तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी येत आहे. मोठे चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण करणार आहोत. आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. भगवंत सांगतात, बाळा, उशीर झालेला नाही. तुझ्या जीवनात तुला जे काही हवे आहे त्याची योग्य वेळ येत आहे. तिथून पुढे काही काळात तुम्ही ते देखील प्राप्त करा ज्याची कधी तुम्ही अपेक्षा किंवा आशा देखील ठेवली होती. पण देवाचे निरंतर येणारे आशीर्वाद आणि तुमचे केलेले चांगले कर्म तुम्हाला ते आशीर्वाद चमत्काराच्या रूपात प्राप्त होणार आहेत. देवाची अनंत लीला आहे. अनंत पाठ आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. ते मनःपूर्वक स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर भगवंत, मी तुझ्यावर प्रेम करतो, भगवंता मी तुझे प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तिथून पुढे तुझे जीवन तितके परिवर्तन होणार आहे. ज्या गोष्टीची तू आज काळजी करत होतास, आज प्रेम करत होतास, त्या गोष्टी सहज तुला प्राप्त होताना दिसून येतील. तुमची उपलब्धी वाढणार आहे. तुम्हाला ते स्थिर आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचे सुंदर घर तयार होत आहे, अगदी तुमच्या स्वप्नातल्या घराप्रमाणे. देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात, तुम्हाला भेटीच्या रूपात ते काहीतरी देणार आहेत. त्याच्या तुम्ही प्रतीक्षेत आहात तर विचार करणे थांबवा आणि वेगवान गतीने देव तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करणार. ते आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. देव म्हणतात, हा एक अद्भुत महिना असणार आहे ज्याचे तुला मोठे आशीर्वाद प्राप्त होतील. विश्वास ठेवा, निरंतर देवाचे कार्य तुमच्यासाठी अखंडपणे सुरू आहे.
भगवंत तुमच्या दिशेने तसे काही पाठवणार आहेत याची तुम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद या संदेशातून तुम्ही प्राप्त करत आहात. भगवंताच्या अनंत लीला आहेत, त्या तुमच्यासोबत चमत्काराच्या रूपात घटित होणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. येणारे आशीर्वाद तुम्हाला सुखद जीवन, आनंदी क्षण, तुमचे प्रेम आणि त्याच्यातील तुम्हाला सुसंवाद प्राप्त करून देणारे आहेत. जे कोणी काही नात्यामुळे दुरावले आहेत, काही वादामुळे दुरावले आहेत, ते आत्तापर्यंत तुमच्या दिशेने पूर्ण प्रेमासहित तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुमच्यासह ते सुसंवाद होणार आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. जे काही मागील काळात रुष्ट होते ते नाते आता पुन्हा एकत्र येणार आहे. त्या नात्यातील गोडवा, आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, ते शिकार करण्यासाठी तू सज्ज असेल तर या क्षणाला देखील तुला ते आशीर्वाद प्राप्त होतील. फक्त विश्वास ठेवा आणि आपली कर्म करण्यासाठी चुकू नकोस. भगवंत सांगतात, तर तुम्हीही या पुढील आठवड्यात सज्ज असाल तर तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही पाहाल. काही आर्थिक चमत्कारही तुम्हाला प्राप्त होतील, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर नेले जात आहे. कारण तुम्हाला काळजीमुक्त करायचे आहे. तुम्हाला ती काळजी आहे जे तुम्हाला आर्थिक देणे आहे, जे प्रश्न पडत आहेत. पण पुढील येणारा काळ तुमच्यासाठी ते सुखद अनुभव देणारा ठरणार आहे. तुम्ही तितके आर्थिक देणे सक्षम होणार आहात की पुढील काळात तुम्हाला कित्येक वर्षे काहीही काळजी करण्याची आवश्यकता पडणार नाही. इतकी विपुलता भगवंत तुम्हाला देण्यासाठी आज आले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्या उणीवा, तुझ्या कमतरता पूर्ण करणारे आहेत. या काळात तुला जर काही कमतरता भासत आहे तर माझे आशीर्वाद विपुलता आणि भरभराटीने भरलेले तुझ्या दिशेने येत आहेत. चमत्कार होणार आहे. तू शांत राहा आणि आशीर्वाद स्वीकार. कर्माला गती देण्यासाठी तू प्रयत्नशील राहा. बाकी सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. येणारा काळ तुला सुखद अनुभव देईल का? तू देवाची सेवा केली आहेस, काही चांगली कर्मे आहे, तो मागील काळ गेला आहे. हे सर्व काही देवाने पाहिले आहे. देव म्हणतात, पुढील काळात तुमचे सर्व चांगले होणार आहे. त्यात तुमची नोकरी असो किंवा तुमचे नातेसंबंध असोत किंवा तुमची आर्थिक समस्या असो, ते सर्व काही चुकूनही तुमच्यापासून लांब जाणार नाही. तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील जे तेव्हा तुम्हाला दिले जात आहेत. देवाकडून येणारे आशीर्वाद कधीही कमतरतेचे नसतात, ते कधीही विपुलतेने परिपूर्ण असतात. तुमच्या सर्व काही गरजा भागवल्या जातील. तुम्हाला इतके प्राप्त होईल की तुम्ही त्यातून इतरांना दिले तरी ते कधीही कमी पडणार नाही. तुम्ही ते चांगल्या कर्मात लावले असे देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही ते करण्यासाठी आणि ते शिकार करण्यासाठी सज्ज असाल तर या चोवीस तासात तुम्ही ते भरभराट आकर्षित कराल. तुमच्याकडे काही नाही यासाठी प्रार्थना करा आणि जे आहे त्यासाठी देवाला कृतज्ञता व्यक्त करून धन्यवाद देणे विसरू नका, कारण तुमच्याजवळ देवाने तुम्हाला ते सुद्धा दिले आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. पण आज तुम्ही ते अधिकार, ते आनंदी नाते, ते प्रेम आणि ती आपुलकी प्राप्त केली आहे. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादांवर, देवाच्या चमत्कारावर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या तीन प्रियजनांना याला शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे अधिक भागीदारी ठराल. ज्याच्या ज्याच्या मुखात देवाचे स्मरण राहील त्यांना त्यांना देव आज पावेल आणि त्याच्या मोठ्या इच्छा पूर्ण करेल. तुमच्याजवळ काय आहे त्यासाठी जेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद मानता, मनातून समाधानी असता, तेव्हा या बारमंडलात प्रत्येक शक्ती तुम्हाला सहाय्यक करायला तयार होत आहे. तुमची ऊर्जा वाढवणारी ती शक्ती तुमच्यापर्यंत क्षणात येते. स्वामींची ऊर्जा आणि दिव्य ऊर्जा तुम्ही प्राप्त करत आहात. दैवी संदेश आणि पवित्र संदेश तुम्ही ऐकता. तुम्ही स्वामींचे आणि भगवंताचे प्रिय आहात. तुम्ही देवाच्या, भगवंताच्या अनेक लीला ऐकल्या आहेत. कोणालाही काही कमतरता भासणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, भरपूर प्रेमासाठी, आनंदासाठी, येणाऱ्या आशीर्वादासाठी, इतर सर्व गोष्टींसाठी सज्ज राहा. पुढील काही मिनिटे लक्ष देऊन ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी देत आहे. तुझ्या इच्छा, तुझे प्रेम आणि तुला हवे असलेले आशीर्वाद मार्गात आहेत. बाळा, निरंतर लक्षात ठेव, देव सोबत आहे. सर्व काही शक्य आहे. तुम्ही देवाकडे आला आहात तेव्हा आता काळजीमुक्त राहा. कधी कधी कठीण प्रसंग असताना ते देव सोपे आणि सहज करेल. जे तुम्हाला अशक्य वाटत आहे ते शक्य करून देणारा देवच आहे. तेव्हा चिंतामुक्त राहा, काळजीमुक्त राहा. तुम्हाला दिलेले प्रत्येक दिवसासाठी देवाशी कृतज्ञता व्यक्त करा. तुमची भीती विश्वासाने बदलण्यासाठी आणणे कठीण आहे का? तुम्हाला मदत करण्यासाठी देव सतत येत आहे, उपस्थित आहे. फक्त तुम्ही मनःपूर्वक नामस्मरण करा. नामस्मरणामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तुझे नातेसंबंध, आरोग्य, पैसा, आनंद सर्व काही चांगले होत आहे. स्वामींचे आभार मान. देव तुमची काळजी घेत आहे. त्यासाठी आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत आले आहेत. भगवंत तुमच्यापर्यंत आलेले आहेत. तुमच्या इच्छा काही काळात पूर्ण होताना तुम्हाला दिसून येतील.
देवाच्या ह्याच्याने त्रास देऊ नका, देवाच्या नामात राहा. त्यामुळे तुम्ही देवाची दिव्य शक्ती स्वतःकडे आकर्षित करा आणि तुमच्या आजूबाजूला असे दिव्य वलय तयार करा जे अभेद असेल, जे नकारात्मक शक्ती कधीही ते भेदू शकणार नाही. त्यामुळे निरंतर देवाचा नामजप केल्यामुळे तुमच्या आजूबाजूला जी दिव्य शक्ती, जे दिव्य वलय तयार होत आहे त्यासाठी ते शिकार करण्यासाठी देवाच्या नामात राहा. तुमच्याही आयुष्यात देवाची दिव्य शक्ती सतत कार्य करताना दिसत असेल. तुम्ही जर दिव्य ऊर्जेने परिपूर्ण असाल, स्वतःला प्राप्त करत असाल, कठीण काळातही देव तुम्हाला मदत करत आहे याचे अनुभव घेत असाल तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. कृतज्ञता व्यक्त करा की देव तुम्हाला मदत करत आहे. होय म्हणून टाईप करा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. या संदेशाला लाईक करा आणि या ऊर्जेत तुम्ही स्वतःला दिव्य प्राप्त करून द्याल, कारण देवाची दिव्य ऊर्जा सतत प्रभावी होत आहे. या दिव्य ऊर्जेत प्रभावित होण्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट करावे लागणार नाहीत, काही करावे लागणार नाही. फक्त मनोभावे देवाची आराधना, मनःपूर्वक नामस्मरण तितके करावे लागेल. जर तुमच्या इच्छा आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचे आहेत तर देवावर विश्वास ठेवावा लागेल. जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी गुरुजींनी भरलेला भगवंताचा संदेश मनःपूर्वक श्रद्धेने ऐकत आहे त्यांच्या घरी देवकी दारिद्र्यता नष्ट करणारे आशीर्वाद पाठवत आहे. देवाची दिव्य ऊर्जा जिथे निर्माण होते तिथे माता लक्ष्मीचा निवास आहे. सतत त्याचे घर सुख, संपदा आणि आनंदाने भरलेले राहते. याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. माझा देव महान आहे असे कमेंट करायला विसरू नका. जो कोणी हे सगळे पाळेल तेव्हा त्याच क्षणाला देवाला, भगवंताला, स्वामींना प्रार्थना करत आहे की माता लक्ष्मी स्थिर काळ आमच्याकडे निवास कर. भगवंतालाही तुम्ही आवडले पाहिजे. जिथे भगवंत तिथे माता लक्ष्मीचा निवास चिरकाल होतो हे विसरू नका. त्या घरात देवाचे, भगवंताचे स्मरण, नामस्मरण, कीर्तन, ध्यान, उपासना केली जाते. तिथे कधीही कोणीही दरिद्री राहत नाही. क्लेश त्यांचे घर सोडून निघून जातात आणि त्यांच्या घरात ती भरभराट, ते सुख, संपन्नता, वैभव आणि आनंद नांदू लागते. त्यांचे घर संपूर्ण सौख्याने पूर्ण होते. जेव्हा तुम्ही एकासोबत भगवंताचे, माता लक्ष्मीचे प्रार्थना करता, स्वामींना ते आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना, जप, मंत्र करू लागता, तेव्हा भगवंत स्वतः येऊन माता लक्ष्मीसोबत तुमच्या घरी प्रवेश करतात आणि तुमच्या जीवनात ते सर्व काही आनंद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात.
देव निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. ती दिव्य ऊर्जा तुम्ही या क्षणालाही या संदेशातून प्राप्त करता, कारण दिव्य ऊर्जेचा सतत प्रकाश तुमच्या जीवनात येत आहे. हा संदेश तेच ऐकत आहेत. त्याच्यावर भगवंताची, स्वामींची आणि माता लक्ष्मीची कृपा आहे. ते भाग्यशाली बाळ आहेत. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर मनःपूर्वक स्वीकार करा. देव तुमच्या आयुष्यात चमत्कार आणि अद्भुत लीला करतो. सतत तुमची तो काळजी घेत आहे. तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ होऊ शकाल जर हा संदेश तुम्ही खूप त्रासलेल्या गरजू व्यक्तीला प्रेमाने पाठवला तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. जे त्रासात आहेत, जे काही क्लेशात आहेत त्यांच्यापर्यंत स्वामींचा संदेश नक्कीच जाऊ द्या. त्यांचे दुःख समाप्त होईल, त्यांच्या जीवनातून त्या काळजी समाप्त होतील असे आशीर्वाद या संदेशातून ते प्राप्त करून त्यांच्या मनाला ते समाधान, आनंद प्राप्त होईल आणि तुम्हीही पुण्याचे भागीदार ठराल. स्वामींची, देवाची ऊर्जा सतत प्रभावित होत आहे. तुम्ही त्यात न्हावून निघावे आणि आपले दुःख सगळे काही विसरून जावे यासाठी या संदेशाची योजना देवाने तुमच्यापर्यंत पाठवली आहे. त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. होय, मी देवाची ऊर्जा स्वीकार करतो, मी भगवंताची ऊर्जा स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची मनोकामना लवकरच पूर्ण करण्यात येईल. स्वामींचे, भगवंताचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तर दैवी ऊर्जेने भरलेला संदेश शेवटपर्यंत धैर्याने ऐकले आणि ज्यांनी कोणी ऐकले त्यांचे घरदार सुखसंपत्तीने, वैभव, आनंदाने परिपूर्ण राहो. त्यांच्या जीवनात ते कष्ट समाप्त होत, त्यांच्या यातना याच दिवशी संपून जाऊ देत. त्यांच्या मागच्या सर्व काही संकटांना समाप्त करून ही स्वामी mauli चरणी आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना केलेली ही सेवा स्वामी चरणी अर्पण करतो. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.